नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग. नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग. नवराई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग ग ग ग. चांदण चाहूल होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडले दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरला आशय. तवकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. आली उमलून माझ्या दारी, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा. घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव खेळण्याकरती लाया, भिडताना आरपार. जीव तुझा भात्या परी, रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
मोठ्या संख्येने महिला सहभागी होताना कुठेच दिसल्या नाहीयेत. हे रेडी गावाचं खरंच वैशिष्ट्य आहे. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. प्रत्येक वयोगटातली स्त्री येऊन या ठिकाणी परफॉर्मन्स करते आणि छान असा एक संदेश देते. हे खऱ्या अर्थानं च्या जागतिक महिला दिनाच्या मिळून साऱ्या जणी एकत्रित ज्या आल्यात सारी जणी, हे खऱ्या अर्थाने सक्सेस आहे असं मी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा जोरदार आणि खणखणीत टाळ्या या सर्व कलाकारांसाठी देऊया. मॅडमना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते, प्रवीण सर, आपल्या शुभ हस्ते आपण सन्मानित करावं सर्व स्त्रियांना त्यांच्या शुभ हस्ते.